ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक वेळेच्या अंतराने त्यांच्या राशीमध्ये बदल करतो. या दरम्यान एका राशीत दोन ग्रह येण्याने ग्रहांचा संयोग आणि राजयोग तयार होणार आहे. त्यामुळे बारा राशींवर, मानवी जीवनावर तसंच पृथ्वीवर त्याचा परिणाम दिसून येतो. ग्रहांचा राजकुमार बुधग्रहाने धनुराशीत प्रवेश केलेला आहे, तर सोळा डिसेंबरला सूर्याने धनुराशीमध्ये प्रवेश केलेला आहे. अशा स्थितीमध्ये बुधादित्य राजयोग तयार होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आठव्या घराचा स्वामी सहाव्या किंवा बाराव्या भावात गेल्यावर विपरीत राजयोग तयार होतो. धनुराशीच्या आठव्या घरामध्ये विपरीत राजयोग तयार होणार आहे. हा राजयोग काही राशींसाठी अतिशय शुभ असा असणार आहे. त्यामुळे विपरीत आणि बुधादित्य राजयोग काही राशींच्या व्यक्तीसाठी आनंद घेऊन येणार आहे. विपरीत राजयोग असलेल्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे. ती राशी म्हणजे मेष राशी होय. मेष राशीच्या लोकांचे धार्मिक कार्यात रुची वाढणार आहे. तुम्हाला तुमच्या मुलांकडून चांगल्या बातम्या मिळू शकतील. वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळण्याची शक्यता राहील. कायदेशीर बाबींमध्ये तुमच्या बाजूने निकाल मिळू शकतो. बुधादित्य राजयोगाने तुम्ही सर्व क्षेत्रामध्ये यशस्वी होऊन तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. त्याचप्रमाणे या योगामुळे धनुराशीच्या लोकांना सुद्धा सूर्य आणि बुधाचा आशीर्वाद मिळणार आहे. या काळामध्ये तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रभावी होईल. या काळात विविध मार्गांनी तुमचे आर्थिक उत्पन्न चांगले वाढू शकेल. त्याचप्रमाणे चांगल्या बातम्या कानावर येतील. विवाहित लोकांना ते करत असलेल्या क्षेत्रामध्ये प्रचंड यश मिळेल आणि वैवाहिक जीवनसुद्धा सुंदर होईल. या राशीच्या लोकांना, जे लोक राजकारणामध्ये आहेत अशा लोकांना मानाचे पद मिळू शकते. शिवाय पैसे कमावण्याच्या संधी देखील मिळू शकतील. बुधादित्य राजयोग बुध आणि सूर्याच्या संयोगामुळे तयार झाल्यामुळे कन्या राशीचे लोक खूप भाग्यवान ठरू शकतील. व्यापारामध्ये असलेले लोक उत्तम नफा कमवू शकतील. या राजयोगाच्या निर्मितीमुळे नशीब तुमच्या बाजूने पूर्ण साथ देईल. इच्छा असल्यास तुम्ही वाहन आणि मोठ्या मालमत्ता या काळामध्ये खरेदी करू शकता. नोकरीत असलेल्या या राशीच्या लोकांना पदोन्नती मिळू शकते. वडिलोपार्जित संपत्ती असल्यास त्यामधून या राशीच्या लोकांना उत्तम फायदे मिळू शकतील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले यश मिळू शकेल. शिवाय परदेश गमनाच्या संधी मिळतील. या दोन्ही राजयोगामुळे तूळ राशीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये आनंद येणार आहेत. विपरीत राजयोग या राशीच्या लोकांसाठी अतिशय शुभ सिद्ध होऊ शकतो. करिअरसाठी हा काळ या राशीच्या लोकांसाठी अनुकूल राहील. या काळात तुमचा आत्मविश्वास भरपूर वाढेल. त्याचप्रमाणे समाजामध्ये मान सन्मान मिळू शकेल. ज्यांनी रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक केलेली आहे अशा लोकांना या काळामध्ये त्यामधून चांगले लाभ मिळू शकतील. नोकरीत असलेल्या लोकांसाठी हा काळ अतिशय अनुकूल राहील. पगारवाढ आणि पदोन्नती मिळण्याचे योग तुम्हाला या राजयोगाच्या निर्मितीमुळे येऊ शकतील.